आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. हिंगोलीतील वसमत तालुक्यातील गुंज येथील काही महिला ह्या आलेगाव शिवारात हळद काढण्यासाठी जात असताना ट्रॅक्टर विहिरीत गेल्याने सात ते आठ महिला दगावल्याची प्राथमिक माहिती आहे. काही महिलांना वाचवण्यात देखील यश आले असून बचाव कार्य अजून चालू आहे. विहिरीत पडलेल्या ट्रॅक्टर क्रेनच्या सहाय्याने काढण्याचे काम सुद्धा चालू आहे. हिंगोली जिल्ह्यातील गुंज येथील आज सकाळी अकरा महिला मजुरांना घेऊन जाणारी ट्रॅक्टर ट्रॉली विहिरीत पडून झालेल्या दुर्घटनेबद्दल मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना कळवण्याचे आमदार बालाजी कल्याणकर यांनी सांगितले आहे. अपघातात काही महिलांचा मृत्यू झाल्याची घटना दुर्दैवी आहे, अशी भावना व्यक्त करून मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी श्रद्धांजली अर्पण करत त्यांच्या कुटुंबियांप्रती संवेदना व्यक्त केली आहे. हिंगोली जिल्ह्यातील गुंजगाव येथील या महिला होत्या आणि शेतकामासाठी त्या नांदेड जिल्ह्यातील आलेगाव शिवारात जात होत्या. त्या विहिरीतून महिलांना बाहेर काढण्याचे काम युद्ध पातळीवर हाती घेण्यात आले आहे. निवासी उपजिल्हा अधिकारी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक यांसह संपूर्ण यंत्रणा घटनास्थळी होती. तीन महिलांना सुखरूप बाहेर काढण्यात आले असून हिंगोली आणि नांदेड दोन्ही प्रशासनाच्या संपर्कात असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. ताराबाई सटवाजी जाधव, द्रुपदा सटवाजी जाधव, सरस्वती लखन बुरुड, शिमरन संतोष कांबळे, चौत्राबाई माधव पार्थे, ज्योती इरबाजी सरोदे, सपना तुकाराम राऊत हे मृत महिलांची नावे आहेत. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी शिवराम कदम, हिंगोली.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.